पुण्यात कल्याणी नगर भागात झालेल्या अपघातानंतर अनेक विषय समोर येऊ लागलेत. माहितीच्या अधिकारात जी माहिती समोर आली आहे त्यानुसार पुण्यातल्या पब संस्कृतीवर उत्पादन शुल्क विभागाचा वरदहस्त आहे का असा प्रश्न निर्माण होतोय. कारण इतक्या मोठ्या प्रमाणात पब, बार, रेस्टॉरंट असताना दिवसाला केवळ एक कारवाई होत असल्याची माहिती माहितीच्या अधिकारात उघड झाली आहे. माहितीच्या अधिकाराअंतर्गत प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष अक्षय जैन यांनी मागवलेल्या माहितीत ही बाब समोर आली आहे. पुण्यात शेकडो पब, बार, रेस्टॉरंट तसंच रूफटॉप हॉटेल्स आहेत. मात्र इथं मद्य पुरवणं आणि त्या संदर्भातील परवानगी याबाबत उत्पादन शुल्क विभाग कारवाई करत असतं. नियमांचं पालन केलं नाही तर कारवाई केली जाते. अशी नियमित कारवाई केली तर त्यांच्यावर वचक राहू शकतो. मात्र जी माहिती समोर आली आहे त्यानुसार उत्पादन शुल्क विभाग कारवाई करायला हात आखडता घेत असल्याचं माहितीच्या अधिकारात उघड झालंय. आधी पाहूयात उत्पादन शुल्क विभाग कोणत्या त्रुटींवर अशी कारवाई करतो आणि गेल्या वर्षभरातली कारवाईची आकडेवारी काय आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून यावर नजर टाकूयात. पब, बार, रेस्टॉरंट परवानगी दिलेल्या वेळेपेक्षा अधिक वेळ सुरू ठेवणं, अल्पवयीन मुला मुलींना मद्य पुरवणं, नोंदवही अपुरी ठेवणं, नोकरनामे सादर न करणं, परवाना नसलेल्यांना मद्य पुरवणं अशा त्रुटींवरून उत्पादन शुल्क विभागानं गेल्या वर्षभरात केवळ दोनशे सत्त्याण्णव कारवाया केल्याचं माहितीच्या अधिकारातून स्पष्ट झालंय. याचाच अर्थ उत्पादन शुल्क विभाग दिवसाला एकच कारवाई करतोय. विभागाच्या या अतिवेगवान कारवाईमुळे पब चालक मालक रात्री उशिरापर्यंत बिनधास्त पब उघडे ठेवताना दिसतायत. उत्पादन शुल्क विभागानं चौदा एप्रिल दोन हजार तेवीस ते सव्वीस मार्च दोन हजार चोवीस या वर्षभराच्या काळात शहरात केवळ दोनशे सत्त्याण्णव कारवाया केल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे उत्पादन शुल्क विभाग दिवसाला केवळ एक कारवाई करत असल्याचं माहितीच्या अधिकारात समोर आलंय. या संथ कारवाईमुळे पब मालक चालक बिनधास्त असल्यानं गैरप्रकारांना बळ मिळत असल्याची चर्चा आहे. आता पाहूया दोषी असलेल्यांवर उत्पादन शुल्क विभाग काय कारवाई करतो. नियमांचं पालन न करणाऱ्यांवर उत्पादन शुल्क विभाग कारवाई करतो. या कारवाईत जास्तीत जास्त पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावला जातो. कारवाईत आढळलेल्या त्रुटी सारख्या असल्या तरी हाच पन्नास हजार रुपयांचा दंड काहींना चाळीस तर काहींना तीस हजार रुपये देखील आकारण्यात आलाय. काही पबवर उत्पादन शुल्क विभागाची कृपादृष्टी असल्याचंही दिसून येत आहे. कारण या पबवर उत्पादन शुल्क विभागानं काय कारवाई केली याची नोंदच वहीत नसल्याचंही माहिती अधिकारात मिळालेल्या माहितीमधून समोर आलंय. यामुळं अशा पब किंवा बारवर कारवाई करून त्याची माहिती न देणं हे संबंधित पब, बार, रेस्टॉरंट यांना पाठीशी घालण्याचा प्रकार असल्याचा आरोप युवक काँग्रेसचे अध्यक्ष अक्षय जैन यांनी केलाय. जैन यांनी माहितीच्या अधिकारात मागवलेल्या माहितीनुसार उत्पादन शुल्क विभागानं या रेस्टॉरंटमध्ये प्रवेशाचं वय निश्चित केलंय. त्यानुसार सौम्य मद्यप्राशनासाठी वयाची अट ही एकवीस वर्ष आहे, तर तीव्र मद्यप्राशनासाठी वयाची अट ही पंचवीस वर्ष असल्याचंही उत्पादन शुल्क विभागानं स्पष्ट केलंय. या अटीचं कोणत्याही पब, बार, रेस्टॉरंटमध्ये पालन होत नसल्यानंच कल्याणी नगरची घटना घडल्याचं बोललं जात आहे. कायद्याचं पालन न करणाऱ्या चालक मालकावर उत्पादन शुल्क विभाग कारवाई करत नसल्याचा आरोपही जैन यांनी केलाय.
पुण्यात शिक्षणासाठी अनेक जण येतात. परदेशातूनही विद्यार्थी शिक्षणासाठी, नोकरीसाठी पुण्यात राहतात. पब संस्कृतीमुळे अनेक तरुण तरुणी मजा लुटण्यासाठी इथं येतात. मात्र वयाची अट न पाळता त्यांना सर्रास प्रवेश दिला जातो. यातून काही अघटित घडल्यास त्याला जबाबदार कोण, असा प्रश्नही अक्षय जैन यांनी उपस्थित केलाय. एकूणच माहितीच्या अधिकारात मागवलेल्या माहितीनुसार उत्पादन शुल्क विभागाच्या कारभाराची सत्यता समोर आली आहे का, असा प्रश्न येतो. शेकडो पबमध्ये झिंगाट कारभार सुरू असेल आणि उत्पादन शुल्क विभाग दुर्लक्ष करत असेल तर भविष्यात पुण्यातल्या अपघातासारख्या होणाऱ्या घटना रोखणार तरी कशा, असा सवाल उपस्थित केला जातोय. याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.